महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक चौदामध्ये प्रचाराचा जोर वाढला आहे. शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांची ओळख नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी घराघरात, सोसायटीत प्रचाराची सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक चौदाच्या प्रभागातून धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवत आहेत ओबीसी प्रवर्गातून श्री मारुती भापकर, सर्वसाधारण महिला गटातून सौ मनीषा चंद्रकांत शिंदे आणि सौ दिया महेश काटे. तिघेही सामाजिक कार्यात सक्रिय असून प्रभागातील पाणी, रस्ते, आरोग्य, स्वच्छता, सुरक्षा या मूलभूत प्रश्नांवर ठोस काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
प्रतिसाद तर खरंच खूप चांगला आहे. आम्ही या याच्यातनं उमेदवारी जशी आमच्या अं, पक्षाकडनं आमची उमेदवारी डावलली, त्यानंतरनी जनतेचा कौल आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळाला. त्या याच्यामध्ये आम्ही अं, एक माघार न घेता एक निष्ठतेने आम्ही या प्रभागासाठी विकास करण्यासाठी आम्ही पुढे येतोय. याचंही आम्हाला जनतेनेच खूप छान प्रकारे प्रोत्साहन दिलं आणि यापुढेही प्रभागासाठी खूप काही करण्याची इच्छा आहे. खूप असे विजन्स आहेत की ते कंप्लीट करण्यासाठी मला पालिकेत जाण्याची खूप इच्छा आहे आणि प्रभागाचा विकासही करायचा आहे.
नागरिकांना या बाबतीत काय आव्हान?
नागरिकांना मी खरंच सांगेल, पंधरा तारखेला नक्कीच जावा. नऊ वर्षांनंतरनी आपल्या प्रभागाचं या ठिकाणी इलेक्शन होत आहे, तर तुमच्या एक एक मत आमच्यासाठी खूप बहुमोलाचं आहे. त्यांनी मत देऊन आपला एक चांगला उमेदवार आपल्या प्रभागासाठी निवडावा, माझी अशी त्यांना खरंच कळकळीची विनंती आहे. कारण नऊ वर्ष या प्रभागाला कोणीही लक्ष देण्यासाठी नव्हतं, त्यामुळं खूप असे विकसित कामं अडखळलेली आहेत. सगळ्यांनाच विजेचा त्रास होतोय, पाण्याचा त्रास होतोय, या सगळ्या गोष्टींना खूप सामोरी जावं लागतंय. यासाठी प्रत्येक नागरिकांनी बाहेर ब- पडा आणि वोट करा आणि चांगल्या उमेदवाराला निवडून देऊन आपल्या प्रभागासाठी त्यांना पुढे आणा, हीच विनंती मी सगळ्या प्रभागातल्या नागरिकांना नक्की करेल.
ताई, काय सांगाल, प्रभाग क्रमांक चौदा मधून आपण निवडणूक अ, लढवण्यासाठी इच्छुक आहात. काय लोकांसाठी विजन घेऊन निवडणूक लढणार आहात आणि लोकांकडून काय अपेक्षा आहेत?
अ, नमस्कार, मी मनीषा चंद्रकांत शिंदे, अ, शिवसेनेची अधिकृत उमेदवार आहे प्रभाग क्रमांक चौदा मधून. अ, बऱ्याचपैकी आता माहिती आमच्या मारुती भाऊंनी दिलेली आहे आणि दीपाताईंनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता खरं सांगायचं तर हा मोहननगर, दत्तवाडी, विठ्ठलवाडी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसैनिक आता खरोखर जागे झाले आहेत आणि शिवसेनेला त्यांची भरभरून साथ आणि मदत आणि मतदान असणार आहे. हा अशीच आणि सगळ्यांनी शिवसेनेला भरभरून मतदान करावं असं मी आवाहन करते. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं मारुती दादांनी सांगितलं की आमचे विजन काय आहेत, पाण्यासंदर्भात, वारंवार जाणाऱ्या लाईटच्या संदर्भात, स्वच्छतेच्या संदर्भात, एस आर चे जे प्र- प्रकल्प अजूनही अ, आखडलेले आहेत, रखडलेले आहेत, त्या प्रकल्पांच्या संदर्भात देखील आम्ही नक्की तिथे विचार करणार आहोत आणि योग्य निर्णय घेऊन लवकरात लवकर प्रत्येक प्रकल्प मार्गी लागण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पाण्याची जी समस्या आहे, पहाटे तीन वाजता पाणी सोडलं जातं. आमच्या बहिणींनी पहाटे तीन वाजता उठून पाणी भरावं का, हा प्रश्न नगरपालिकेत आम्ही तिथे जाऊन मांडणार आहोत. आणि जे पाणी बारा बारा वाजेपर्यंत वाया जात आहे त्या पाण्याचा कसा उपयोग करता येईल या संदर्भात देखील रोज पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करता येईल त्याच्यावरती आम्ही नक्कीच विचार करणार आहोत आणि योग्य निर्णय करून लोकांची ही समस्या आम्ही सोडवणार आहोत. सर्वांच्या पॅनलच्या वतीने हे आव्हान आहे. तर माझे ब मधून चार नंबरवरती बटन आहे धनुष्यबाण, मारुती दादांचे अ मशीनवरती बटन आहे चार नंबरवरती आणि दीपाताई काटे यांचं क मधून बटन आहे एक नंबरवरती. तरी सर्वांनी आम्हाला भरभरून मतांनी विजयी करून त्यांच्या विकासाचा मार्ग अजून मोकळा करावा अशी मी सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक चौदा, दत्तवाडी, विठ्ठलवाडी, तुळजाई वस्ती, विवेकनगर, श्रीकृष्ण नगर, शुभश्री सोसायटी, तसेच मोहन नगर, चिंचोली स्टेशन, काळभोर नगर, ऐश्वर्यम सोसायटी, महात्मा फुले नगर, साईबाबा नगर अशा प्रकारे अठ्ठावन्न हजार मतदारांचा हा मतदारसंघ आहे. यामध्ये मागच्या आठ दिवसापासून आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय. शिवसेना पक्षाच्या वतीने आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. माझ्या समवेत या ठिकाणी दीपाताई काटे या अधिकृत उमेदवार आहेत. या आकुर्डीमध्ये यांचं वास्तव्य असते आणि मनीषाताई शिंदे या चिंचोली स्टेशनमध्ये वास्तव्य असणाऱ्या उमेदवार आहेत. आमचं तीन जणांचं पॅनल आहे आणि धनुष्यबाण ही आमची निशाणी आहे. आम्ही मतदारांकडे जातोय आणि मतदारांना आव्हान करतोय, विनंती करतोय की आगामी पंधरा जानेवारीला जे काही मतदान होणार आहे ते धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवावे. त्याचं कारण हे आहे की प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जे मूलभूत प्रश्न आहेत त्यामध्ये क्रीडांगणाचं आरक्षण आहे, मात्र ते विकसित झालेलं नाही. उद्यानाचं आरक्षण आहे, मात्र ते विकसित झालेलं नाही. भाजी मंडईचं आरक्षण आहे, ते विकसित झालेलं नाही. दवाखान्यांचे आरक्षण आहे, ते विकसित झालेलं नाही. या ठिकाणी विठ्ठलवाडी आणि दत्तवाडी परिसरामध्ये पावसाळ्यामध्ये लोकमान्याकडनं येणारं पाणी सगळं विठ्ठलवाडी आणि दत्तवाडीमध्ये घुसतंय. त्या संदर्भात कुठलीही उपाययोजना मागच्या सात आठ वर्षामध्ये केली गेलेली नाही. तर असे जे काही मोठे प्रश्न आहेत या प्रभाग क्रमांक चौदाचे. आणि दुसरं म्हणजे विजेचा प्रश्न, वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय, त्रस्त आहेत लोक मोठ्या प्रमाणात. तसेच पाण्याचा प्रश्न, चोवीस बाय सात अशा प्रकारचं वचन होतं, मात्र आजही आमच्या माता भगिनींचं पाण्यासाठी खूप हाल अपेष्टा होत आहेत. पाण्याचा मोठा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, मच्छरचा प्रश्न आहे, मोकाट जे श्वान आहेत, कुत्रे आहेत, त्यांचा उपद्रव या परिसरातल्या मोहननगर परिसर असेल किंवा आकुर्डी परिसर असेल, दोन्ही परिसरामध्ये हे समस्या सारख्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या समस्या सोडवण्याकरता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही मतदान करा, धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबा आणि आम्हाला विजयी करा. निश्चित महानगरपालिकेमध्ये आम्ही या सगळ्या प्रश्नांचं निराकरण करण्याकरता प्रयत्न करणार आहोत. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी केवळ प्रभागाचा विकास, सर्वांगीण विकास करत असतानाच महानगरपालिकेमध्ये जी करदात्या नागरिकांची तिजोरी दिवसा ढवळ्या लुटली जाते, चोऱ्या होतात, दरोडे पडतात, त्याला प्रतिबंध घालण्याकरता देखील, महापालिकेवरती अंकुश ठेवण्याकरता देखील नागरिकांनी आम्हाला मतदान करावं आणि सभागृहात पाठवावं अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारचं आव्हान करतोय. खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मोहननगर चिंचवड परिसर असेल किंवा आकुर्डी परिसर असेल, या परिसरामधनं आम्हा तिन्ही उमेदवारांना खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. निश्चित सोळा तारखेला या ठिकाणी शिवशक्ती विरुद्ध धनशक्ती अशा प्रकारची ही लढाई होणार आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही लढाई होणार आहे. यामध्ये जनशक्ती आणि शिवशक्ती विजयी झालेला दिसेल आणि प्रभाग क्रमांक चौदा मध्ये इतिहास घडलेला दिसेल.
सध्या निवडणूक म्हणजे आली आणि इलेक्शन आलं म्हणजे आरोप प्रत्यारोप हा होतच असतो. येणारी निवडणूक ही गटातटाच्या राजकारणावर होईल का विकासाच्या मुद्द्यावर होईल, काय वाटतं?
गटातटाच्या राजकारणावरती ही निवडणूक घेण्याचा प्रस्थापित पक्षांचा सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे. मात्र शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी विकासाचे जे मुद्दे आहेत, लोकांचे जो मूलभूत प्रश्न आहेत, वीज, पाणी, गटर, स्वच्छता, आरोग्य, दवाखाना या संदर्भातले जे मूलभूत प्रश्न आहेत आणि विकासात्मक जे दीर्घकाळ चालणारे कामं जे आहेत त्यामध्ये जे काही विकास आराखडा आहे, विकास आराखड्यामधील विविध आरक्षण या ठिकाणी त्याचा विकसित करणे आणि नागरिकांच्या त्या सुविधा उपलब्ध करून देणे हा मुद्दा आहेच. महानगरपालिकेच्या विकास आराखड्याच्या संदर्भात प्रचंड महाघोटाळा झालेला आहे आणि पुढच्या काळामध्ये या शहरातल्या नागरिकांवरती मोठ्या प्रमाणात विकास आराखड्याच्या माध्यमातून अन्याय होण्याची शक्यता आहे. त्याच्या संदर्भात देखील सभागृहामध्ये आमच्यासारखे जर सदस्य गेले तर निश्चित नागरिकांची बाजू लावून आम्ही धरणार. कुठल्याही नागरिकांवरती अन्याय होऊ नये. नदी प्रदूषणाचा मुद्दा आहे, त्यानंतर टीपीचा मुद्दा आहे, डीपीचा मुद्दा आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती काम करण्याकरता आणि सर्वसामान्य नागरिकांचा आवाज बुलंद करण्याकरता इथले व्यावसायिक असतील, इथले उद्योगपती असतील, इथले लघु उद्योजक असतील, इथला हातगाडीवाला असेल, इथला पथारीवाला असेल, इथला टपरीवाला असेल, इथला सामान्य माणूस असेल, इथला शेतकरी असेल, इथला कामगार असेल, या सगळ्यांच्या प्रश्नांवरती आवाज उठवून त्यांना न्याय देण्याचं काम सभागृहाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.